हा घासून जाणार झाला तुम्ही आतमध्ये येऊन ठासून बसलास तर घासून जाणार. तुम्ही बाहेर सगळे पळवच्या तयारीत आहे, म्हणजे साधारण ऐकला की निघाला. कसो भजनाचो दरबार कसो भरलेलो असलो ना की भजन करणारे पण मजा वाटतात. भाई जागा एवढी मस्तपैकी त्यांनी सतरंजी बितरंजी घातला नाही, तेव्हा सगळे पाठीमागचे बसा येऊ ना. तुमका जाऊ झालं तर तुम्ही बिंदास जाऊ शकता, पण आता तरी बसा. घासून कसलो तसं ठासून त्याला दाखवते मी आता. हे ट्वेंट पारंपरिक ठेवलंस ना. होय होय उडवते, तुम्ही घरात जाऊ मागं उडवा म्हणून काय खरोखर आज सोनियाचा दिन अमृती पाहिला, कारण प्रति पंढरपूर या ठिकाणी अवतरला. ज्यावेळी आम्ही या ठिकाणी आलो साडेनऊ पावणे दहाच्या वेळा, तेव्हा तुमची दिंडी प्रदक्षिणा चालू होती. अक्षरशः म्हणजे जबरदस्त. एकदा या कळसवली चव्हाणवाडीतील ग्रामस्थांसाठी आणि संपूर्ण वारकरी परिवारासाठी एकदा जोरदार टाळे वाजवा. काया मंडळाने आम्हा दोन्ही बुवांना एक एक तासाची मुदत दिली, भाऊ एक तासात तुम्ही संपवा दोघांनी सुद्धा. तो का ऐकलो नाही, तो ऐकणार पण नाही, तो लय भारी माणूस आहे, त्याचा तुमका अंदाज येईल होता सुरुवातीपासून, त्याच्यापेक्षा भारी माणूस मी होय. हा तर पारंपरिक म्हटल्यानंतर पारंपरिक, बरोबर की नाही, त्या याच्याप्रमाणे चाललं पाहिजे. कारण इथं भरपूर मोठमोठे बुवा येऊन गेले, माझे गुरुजी लक्ष्मण गुरु बुवा, बाबा हरम बुवा सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. त्यामुळे त्यांचा काहीतरी वजन होय हा तर आपल्याक राखणं गरजेचा. तो वावगो गेलो म्हणून मी जाणार नाही, मंडळीच्या विनंतीप्रमाणे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करणार, समजलं ना. बाकी काय खदलव बिदलवचं असं तर गजराच बघूया, पण सुरुवात ज्या कार्यक्रमासाठी आलो परमेश्वराच्या नामस्मरणासाठी ते पहिलं. कारण भजन म्हणजे काय तर भक्ती रसात ज्यांना माणसांसमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन, बरोबर की नाही. भजावं कोणाला, जपावं कोणाला, नमावं कोणाला, हे ज्याला कळलं तो हा कलियुगी भवसागर तारून गेला. कारण भजायचं असेल तर त्या पांडुरंगाला भजा, जपायचं असेल तर संतांनी आचार विचार अभंग भारुड ठेवले, त्यांचं साहित्य जपाने नमायचं असेल तर तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांना वारकऱ्यांना नमा, तरच हा कलियुगी भवसागर आपण तारून जाणार बुवा, बाकी काय नाही. हा जाताना येलाव एकत्र, जाताना जाणार एकत्र. हा वाकून बघू नको, माका दिसत ऐसूनच. भरो तुझं रंग विठ्ठला गेला सात, पण माका ऐसून दिसतो. ठीक आहे, गोड माणूस हा, खरोखर माणूस भारी आहे, प्रश्नच नाही. त्याका काय बोलण्याचा विषय येत नाही, पण काय बोलला म्हणजे भजन नाही, बरोबर की नाही. आज पारंपरिक बारी तुम्ही काय ठेवलं ती काहीतरी हे ट्वेंटी ट्वेंटी खटको उडालो असत म्हणून पारंपरिक, त्या पारंपरिकचं पण पवित्र इथे राखलं पाहिजे, कारण हे मंदिर आहे, साक्षात पांडुरंगाचं मंदिर आहे, जगाचा बाप गोरगरिबांचा काय वाले असं एकच मंदिर आहे, ते म्हणजे पांडुरंगाचं मंदिर. तिकडे भेदभाव नाही, फाटके कपडे घालून गेलं तरी तुका दर्शन मिळणार आणि सुडबुड घालून गेलं तरी तुका दर्शन मिळणार. काय हा पहिलं भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया, कारण आदरणीय भजन सम्राट कैलासवासी चंद्रकांत बुवांचे पटशिष्य या ठिकाणी आहे मंगेश पांचाळ, काय महेश पांचाळ बुवा या ठिकाणी आहेत, या गावचे रहिवासी आहेत ते. आणि त्यांच्या घरी त्यांच्या घराचा कार्यक्रम काहीतरी होता त्यावेळी चंद्रकांत कदम बुवा आले. ते खरोखर भाग्यवान माणूस आहेत ते, कारण आमचे डॅडी चंद्रकांत कदम बुवा इतके बिझी व्यक्तिमत्व होते की त्यांना भजनातनच वेळ मिळायचो नाही, आणि त्या व्यक्तीच्या घरी ते या ठिकाणी नाही तर खरोखर त्यांचे मी पाय धरलं असते, बरोबर की नाही. त्यामुळे या जागेत तर पवित्र राखून आणि त्यांच्या शिष्यवर्गाचं पवित्र राखून या ठिकाणी भजन मी करणार. हा, तसं त्याका सुटो सोडणार नाही, ह्याही तेवढाचा. तर भजनाची सुरुवात भजन रूपाने करूया. तबल्याचं वाढून घ्या. हा.
कदमाचो दमा, ह्याच्यातच सगळं दमा भजनाचो पुऱ्या. हा तुझी की गाणी बिनी काय वाजवून दाखवलंस, चकाळलंस रे चंगळ्या. सुंदर या ठिकाणी भजन केलं. पण बुवा कुठल्याही गोष्टीचा अतिवापर झालो ना की त्याचं विष होतं, विष. कारण राधेनं श्रीकृष्णाला विचारलं विष म्हणजे काय, विष कसं बनतं, तेव्हा श्रीकृष्णाने सांगला खायच्या पण गोष्टीचा अतिवापर झालो, ताकदीचा अतिवापर झालो की त्याचा विष झाला समजा, त्याची माती होणार. गर्व गर्व झालो एखाद्या गोष्टीचो त्याचा पण विषच होणार. एखादो खान पिणार असलो, अतिपियोग लागलो, त्याचाही विष होणार, बरोबर की ना? एखादो भजनात जास्त बोलणार असलो, अति बोलूक लागलो, पब्लिक उठून कंटाळून जाणार, त्याच्या भजनाचा पण श्रीकृष्णाने तेव्हा सांगितलं की खायच्या गोष्टीचा अतिवापर झालो की त्याचा विष होणार, बरोबर की नाही बुवा? कारण अर्जुनानं श्रीकृष्णाला विचारलं, अरे भजन पूजन नामस्मरण करून जर माणसाला मृत्यू येत असेल तर हे भजन पूजन नामस्मरण काय कामाचं? कारण श्रीकृष्ण म्हणजे तुम्हाला माहिती आहे अख्ख्या ब्रह्मांडाचा दाता. त्या श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं की बघ, मांजर जेव्हा आपल्या पिलांना जन्म देते तेव्हा ती मांजर त्या पिलांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्या जबड्या दातांमध्ये पकडते आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेते. माहिती आहे तुमका, मांजर सात घरा फिरवतं आपल्या पोरांका. पण तीच मांजर जेव्हा भक्ष्य पकडते तेव्हा त्याच दाताने ते भक्ष्य ती मांजर फाडून खाते. याचा अर्थ असा आहे की भजन पूजन नामस्मरण करणाऱ्या माणसाची जागा त्या पांडुरंगाच्या चरणाशी आहे, बरोबर की नाही? आणि दुसऱ्या दुसऱ्यांची दुसऱ्याच्या ह्याच्यात सुख शोधणार, दुसऱ्याच्या वाईटात सुख शोधणाऱ्या माणसाचा आत्मा चौऱ्याऐंशी दशलक्ष योनीच्या फेऱ्यामध्ये अडकलाय. ह्या एका सांगू जमला नाही, पन्नास गाणी वाजवला आणि ते तेवढ्यात बिचारे मंडळाचे सगळे कार्यकारी होते कंटाळले तुका रे, हे असा काय तर सांगितलं तुका चार टाळे वाजवले नाही असते, माका बक्षीस भरपूर दिला नाही. हा मी नावं सगळी लिहून घेतले पण ते आत्ता मी सांगणार नाही, ते का वेळ, बरोबर की नाही? हा असा काहीतरी सांगू बाबा. चंगळ्या तुझं नावच मी ठेवले आता चंगळो. हा हा नाही रे, तू खुर्चीच्या पाटला बोलू नको, पुढे येऊन बोल. माका माका सवय माहिती आहे, बोलणारो माणूस बोलणार आणि खाली मन गपचूप घालणार की आपण समजा तो ह्योच बोललो, कारण त्याप्रमाणे पण बोलणार नाही. जाऊन दे, गमतीचा विषय हा, बिंदास बोला. कारण या तुझा माझा भजन तुका एवढा आवडला, एवढी मोठी शिटी मारला तू, मार मार शिटी. पण काय हाताची घडी घालून राहणार, आमच्या मंडळीत येऊन बस. खरोखर उत्तम साऊंड आहे तुझं. हा घेतलं त्याचं त्याचं अभिनंदन केलं ना साऊंडवाल्याचा. परत एकदा करतोय. हा, ब्रह्मकृपा साऊंड सिस्टीम वाले नरके बंधू आहे ना. हा काय ते नेरके नेरके सॉरी, काय माका नावात जरा बदल होता. एकदा मनपूर्वक आभार त्यांचे, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळी होऊन जाऊन दे बघूया. झालं, आता अजिबात कुकारे मारणार नाही तुझा मिक्सर, कारण घरातलो मिक्सर जो असतात ते आमच्या आवशिंगा माहिती आहे, त्याका तीन बटणं असतात, खाट खुट खुट. हेका दहा बटणं तरी होत, त्या फिरवणाऱ्याकच कधीतरी कन्फ्युज होता, एकदा पकवता तो वाढवी, एकदा महाजो वाढवी. आता कसं वाढवू नको बाबा प्रभू. हा तर भजनाची सुरुवात करूया. बोलो पूर्ण भजन पडला त्याच्या इतकं मी भावणार नाही, कारण तुम्ही ह्याच्यातनं उठून जाणार नाही. तुमचं मनोरंजन पण करणार आणि भजन पण करणार. हा, फक्त तुम्ही साथ देवा. हा, भूतू येऊन बसला तर बरा होतो काकानू, नाही भूतूर येणार ते होय ना, तर तुम्ही झोपूक जाणारच नाही. एक झोपू गेलो ना तर दुसरं म्हणणार थांब जरा, तो काय पुढचा म्हणतात ऐकूया. अशी माझी गता, झोपू जाऊ शकतच नाही. आ उभा जन्म झिजू दे माझा, उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी. उभा जन्म झिजू दे माझा चंदना परी. एकदा तरी सगुण रूप दाखवी देवा, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, विश्वाचा विश्राम रे, विश्वाचा विश्राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. निरे ग लाभली पुण्याई सात जन्मांची, लाभली पुण्याई म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांतमय मूर्ती पहाटे सारखी, शांतमय मूर्ती पहाटे सारखी, आलो घेऊन पालखी. हरी.